जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. मी अश्विनी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. तर दासबोध हा दासबोधातील दररोज आपल्याला चालू समास वाचायचा असतो है ना. बालभक्तीमधील प्रार्थना, परत नंतरनं 14वा अध्याय है ना, आणि ह्याच्यानंतरनं परत श्री सद्गुरुचरित्रातील आपल्याला 2 ओव्या म्हणजे वाचन करायचं असतं है ना. श्रीमनाचे श्लोक असे करून आपली 7 भागाची उपासना आपल्याला करायची असते है ना. तर अशा प्रकारे जे आपण करतो कशामुळे करतो? <clears throat> आपलं मन स्थिर राहण्यासाठी, बरोबर आहे. आपलं मन कसं आहे, कधी इकडं कधी इकडं असं पळतं आपलं मन, बरोबर आहे. तर मन आपलं एकत्र आणि स्थिर करण्यासाठी ही आपली 7 भागाची उपासना, आठवड्यातली एक बैठक है ना, असं श्रवण करून घेतल्याने काय होतं हो, आपला संसार कसा होतो, नेटका होतो है ना. तर याच्यामुळं ही एवढा अट्टास मांडलेला आहे, एवढं सगळं स्वारींनी पहिलाच करून ठेवलेलं आहे मानवासाठी. जे आपण डेली दिनचर्या जगतो त्याच्यामध्ये जे अडथळे येतात त्याच्यासमोर जाण्यासाठी आपल्याला हिंमत भेटते, ताकद भेटते है ना. आणि उपासना केल्यावर आपलं मन कसं होतं, स्थिर होतं, शांत होतं, समाधान वाटतं है ना. आणि बऱ्याच लोकांना उपासना करायला टाईम नसतो है ना, वेळ नसतो. तर काही लोकं काय करतात, संध्याकाळच्या टायमाला उपासना करतात. काही लोकांना भरपूर वेळ असतो तर ते काय करतात, पहाटेची 4ची उपासना ही कशी असती, डायरेक्ट सद्गुरूंजवळ पोचती है ना. तर नंतर सायंकाळी 4 वाजता, हे 2 नियम पाळतात काही काही लोकं, <clears throat> बरोबर आहे. आणि बाकीच्या लोकांना काही वेळ नसतो तर मग दुसऱ्या टायमाला ते वेळ देऊन त्यांचं ते करतात कार्य पूर्ण है ना. तर काही लोकांना आळस येतो, कंटाळा येतो उपासना करताना, बैठकीमध्ये गेल्यावर झोप येते. मग काय करायचं हो, उपासना करायचं सोडून द्यायचं का? नाही ना, उपासना करायचं सोडून द्यायचं नाही आहे, उपासना करत राहायचं आहे है ना. तर उपासना तुम्ही जसं जसं थोडी का होईना का एक 10 मिनटं 5 मिनटं तुम्ही तुमच्या उपासनेला स्मरणिका केली, कधी चालू समास वाचला, कधी श्री सद्गुरुचरित्रातील ओव्या वाचल्या, असं काहीतरी करून करून तुम्ही काय करायचं आहे, तुमचं कार्य पूर्ण करायचं आहे. हळूहळू करत गेला ना तर तुम्हाला आवड निर्माण होईल आणि तुमची उपासना ही उत्तमाची होणारच है ना. पण तुमच्या सद्गुरूंवर जो तुमचा विश्वास आहे तो विश्वास तुम्ही कमी होऊन द्यायचा नाही है ना. कारण <clears throat> जर तुमचा विश्वास कमी झाला तर नंतर ना परत ना मग काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संकट यायला चालू होणार. जर तुमचं वाईट झालं है ना, वाईट झालं, सद्गुरूंना कधी तुम्ही इल्जाम करायचा नाही, या सद्गुरूंना तुम्ही म्हणजे दोष द्यायचा नाही की सद्गुरूंमुळं झालं, उपासना केल्यामुळं झालं, बैठकी केल्यामुळं झालं. हे असले फालतू सद्गुरूंना आपण काय करायचे, दोष द्यायचे नाही. चांगलं झालं बरं असू दे, वाईट झालं असू दे, है ना. ज्या वेळेला उपासना करताय तुम्ही आणि संकट येणारच, कारण आपण कोणाची उपासना करतोय, त्रिदेवाची उपासना करतो, है ना. ब्रह्मा विष्णू महेश, है ना. तर ह्या त्रिदेवाचा इतका मोठा ताप आहे हो, इतका प्रताप आहे. यांची उपासना करायची म्हणजे IPS जे अधिकारी जे एक्झाम देतात, जे नीटचे मुलं एक्झाम देतात ना, त्यांचे एक्झाम कसे हार्ड असतात ना, तशा प्रकारे आपली त्रिदेवाची उपासना आहे बघा, है ना. एकदा जर ह्याच्यामध्ये उतरलं ना, नंतर ना परत ना आपल्या भगवंताला सोडायचं नाही, है ना. आणि एकदा जर तुम्ही काय त्या उपासनेच्या ह्याच्यामध्ये जर तापून निघला, जसं सोन्याला घडवताना कसं त्याला गरम करतात ना, तसं उपासना करून तुमचं पूर्ण देह शुद्ध करणार बरं का स्वारी, है ना. एकदा काय स्वारींचं तुम्ही स्वारींना काय मागणी करायची की तू माझा हात धरलेला आहे आणि माझा हात तू सोडण्याचा प्रयत्न करायचा नाही, एवढंच मागायचं बाबा स्वारींना, है ना. आता मागणीही लोक काहीही करतात, त्यामुळे मागणीसुद्धा करायची नाही म्हणून सांगितलेलं आहे. फक्त तू तुझं कार्य काय करायचं, करत राहायचं. आपल्याला ज्या वेळेला आपल्या सद्गुरूंची आपण उपासना करतो, आपल्याला काय लागतं पूजेला? फूल लागतं, फळं लागतात, हार लागतो, उदबत्ती. काय म्हणतात का सद्गुरू की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, बाई नाही सद्गुरूंची पूजा करायची, हे पाहिजे ते पाहिजे, अशी काही मागणी आहे का सद्गुरूंची? काय लागतो आपल्या स्वारींना? फक्त हा आपला देह, है ना. आपला देहाची मांडणी करायची आहे. आणि होता होत ज्या वयोवृद्ध बायका आहेत, काही लोकांना वाचता येत नाही, है ना, तर त्या बायकांनी काय करायचं आहे, स्मरण करायचं आहे आणि श्रवण करायचं आहे. कुणी जर सद्गुरूंच्या दास जर तुम्हाला काही माहिती सांगत असतील आपल्या स्वारींची, बैठकीत गेल्यावर काही लोक रिटर्न येऊन माहिती सांगतात ना, किंवा त्यांना जे ज्यांना ज्यांना उपासना करून ग्रंथ वाचून जे ज्ञान प्राप्त होतं ते द्यायला प्रयत्न करतात ना, तर त्यांचं तुम्ही ऐकायचं, नावं नाही ठेवायचं, निंदा पण नाही करायची, बरोबर आहे. आपण अज्ञानी आहे, है ना. आपण सद्गुरूंचे दास भेटलं की काय करायचं आहे, आपण जय सद्गुरू करायचं, है ना. आपल्या दासाला, आपले दास जे सद्गुरूंचे आहेत ते एकमेकाला भेटल्यावर पहिल्यांदा सुरुवातीला काय म्हणतात, काय बोलतात, जय सद्गुरू, है ना. तर अशा प्रकारेच आपण आपल्या दासाचं, एक दास दासाचा कोण आहे हो? खरा रिश्तेदार, खरा नातेवाईक कोण आहे? हा सद्गुरूंचा दास बघा तुम्ही. आता बाकीची जी रिश्तेदार आहे, आपली आई आहे, भाऊजी आहे, भाऊ आहे, ते लोक भेटल्यावर जेवढा आनंद भेटणार तेवढा बैठकीतला एखादा जर सदस्य आपल्याला भेटला तर एवढा आनंद होतो की माझा दास सद्गुरूंच्या बैठकीतले बरं का हे, असं करून एक वेगळीच आपल्याला बघण्याची वृत्ती असते आणि एक आपुलकी असती, है ना. समोरच्याची पण असते ना, आपल्यामध्ये पण एकदम वेगळंच हावभाव आपले चाललेले असतात.
है ना? कनेक्शन एकदम कसं आहे बघा, खूप मोठं कनेक्शन आहे, कधी न तुटणारं, है ना? आता उपासना करता सद्गुरूंचे दास आहे म्हणून सगळे चांगलेच आहेत का हो? असं पण नाही आहे. वेळ लागतो, त्यांची उपासना जशी जशी वाढेल तसं ते पण व्यवस्थित होऊन जाणार, है ना? प्रत्येक वेळ कुठल्याही एक बिघडलेल्या व्यक्तीला नीट व्हायला कसं राहतं, वेळ लागतो, टाईम लागतो. तर <clears throat> त्याच्यामुळं की नाही तुम्ही तुमचं कार्य करत राहायचं, बरोबर आहे? काही लोकांना अडचण असती की घरात त्यांचे जे असतात ना ते लोक म्हणतात की बैठकीत जायचं नाही, घरातले कामं करायचं, घरच्या घरीच बसायचं, हेच करायचं, तेच करायचं, अशा अडचणी असतात, बरोबर आहे? तर त्या स्त्रियांनी काय करायचं, भांडे घासताना जय सद्गुरू हे ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभ, भाजी निवडताना ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभ. ज्यांना गुरुपौर्णिमेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जर तुम्हाला मंत्र प्राप्त झालेला असेल तर तुम्ही त्या मंत्राचा जाप करायचा, बरोबर आहे? आणि बाकीच्यांना ज्यांना म्हणजे हा मंत्र प्राप्त नाही त्यांनी काय करायचं आहे, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः ह्या मंत्राचा जाप करायचा, है ना? तर असे घरातले तुमचे दिवसभराचे जेवढे पण कामं आहेत ते करत करत तुम्ही नुसतं स्मरण जरी केलं ना तर भरपूर आहे. आणि ज्यांना आज्ञा आहे की जा बैठकीला, जा विशेष बैठकीला, काही प्रॉब्लेम्स नाही त्या ज्या लेडीजला, त्या निवांत ह्या सगळ्या म्हणजे बैठकीत जाऊ शकतात. उपासना करा जसं तुमचे घरातले म्हणतात त्याप्रमाणे. आणि ज्यांना फार अडचण आहे त्यांनी काय करायचं आहे, स्मरण करायचं. स्मरणाचा खूप मोठा भाग आहे, बरोबर ना? तर अशा पद्धतीने आपण आपल्या सद्गुरूंचं उपासना स्मरण करायचं. जय सद्गुरू.